निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा बुलढाणा शहरवासियांना पाणीपुरवठा करणाऱ्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान राज्यस्तर योजनेचे दिवाळी पूर्वी काम पूर्ण करण्याचं अल्टिमेटम आमदार संजय गायकवाड आणि नगरपालिकेकडून संबंधित कंत्राटदाराला देण्यात आला आहे पाई पाईपलाईनच्या पाच टप्प्यांपैकी चार टप्प्यांचं काम पूर्ण झालं असून ठिकठिकाणी थीक खोदलेल्या ठिकाणी कॉन्क्रीट पॅचेस मारणं सुरू असून पाणीपुरवठा करणाऱ्या नवीन पाईपलाईनची टेस्टिंग देखील सुरू करण्यात आली आहे संपूर्ण योजनेत तब्बल एकशे सत्तर किलोमीटरची पाईपलाईन टाकून शहराला पाणीपुरवठा केला त्यामुळे दिवाळी पूर्वीच बुलढाणा शहर वासियांना नियमित गोड पाण्याचा पुरवठा करून दिवाळी गोड केली जाणार आहे बुलढाण्यामध्ये जे नवीन पाईपलाईन चे काम सुरू आहे त्याची अपडेट काय सुद्धा बुलढाणा शहरामध्ये दोन फेजमध्ये पाईपलाईनचं काम सुरू आहे एक फेज खडकपूर्णा ते येळगाव जलाशय जे काम एम जे पीने केलेलं आहे आणि येळगावपासून पूर्ण शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन हे नगर परिषदेद्वारे कर काम सुरू आहे त्यामध्ये आम्ही मागच्या काही दिवसामध्ये जे काही तक्रारी नागरिकांच्या आल्या होत्या बाबतीत मान्य आमदार महोदयांकडे यांची एक मिटिंग झाली होती कंत्राटदारासोबत त्यावेळेसही आपण त्यांना सक्त सूचना त्यांनी दिल्या होत्या आम्ही त्यांना लेखी कळवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत दिवाळीनंतर याला मुदतवाढ मिळणार नाही दिवाळीच्या आत नागरिकांना पूर्ण क्षमतेने दर दिवशी हे पाणी आपल्याला द्यायचं आहे याबाबतीत त्यांना आम्ही लेखीही दिलेलं आहे आणि जर हे पूर्णत्वास गेलं नाही तर मोठ्या प्रमाणात दंड करण्याची कार्यवाही कंत्राटदारावर या ठिकाणी करण्यात येईल त्या सूचनांचं त्यांनी पालन सुरू केलं असून युद्धपातळीवर काम सुरू आहे आम्ही कायम त्याचे देखरेख निगराणी सुरू आहे शहराचे एकूण पाच झोन आहेत त्यातले चार झोन कंप्लीट झालेले आहेत त्याचं टेस्टिंग सुरू आहे पाचव्या काम का सुरू आहे बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेज शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य